नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणातली अंगारिका चतुर्थीचं व्रत कसं कराल, शुभ मुहूर्त, पूजा तिथी आणि चंद्रोदयाची अचूक वेळ. चला तर मग जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण यंदाची चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी आली असून तिला अंगारिका चतुर्थी म्हणतात. अंगारिका चतुर्थी वर्षातून दोनदा येते. यावेळी श्रावणातली मंगळवारी ही चतुर्थी येत असल्याकारणाने या चतुर्थीला फार महत्त्व आहे. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारिका चतुर्थीला गणरायाचे मनोभावे पूजा केल्यास भक्तांना अपेक्षित फळ मिळते. या चतुर्थीला चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. मात्र यंदा अंगारिका संक चतुर्थी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मंगळवारी बारा हजार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. अंगारिका संकष्ट चतुर्थी तिथीचा प्रारंभ सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही चतुर्थी तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. श्रावण अंगारिका संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदयाची वेळ. श्रावणातले अंगारिका संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या चतुर्थीला व्रत गणेश पूजन करून चंद्रोदय झाल्यानंतर व्रत सोडले जातात. त्यामुळे दर महिन्याला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय पाहूनच उपवास सोडला जातो. यंदा देखील चंद्रोदय रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी होणार असून चंद्रदेवाचे दर्शन घेऊन त्याला जल वाहून नमस्कार केल्यानंतर गणेशाची आरती करावी व मग उपवास सोडावा असे शास्त्रात सांगितले आहे. चंद्रोदयाची वेळ पंचांगानुसार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. त्यानंतर मुं संकष्ट चतुर्थी अंगारिका योग समाप्ती बुधवार तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे. भारतीय पंचांगानुसार चंद्रोदयाची तिथी सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने मंगळवारी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच व्रताचरण करावे असे सांगितले जात आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता अगदी काही दिवसांनी अबालवृद्धांच्या लाडक्या गणरायाचे आगमन होणार आहे. गणपतीच्या तयारीची लगबग सुरू आहे. डेकोरेशन कसे करावे, यंदा वेगळे काय करावे याची चाचपणी सुरू झाली आहे. अनेक मोठ्या गणेश मंडळामध्ये गणपती आगमन सुरू झाले आहे. गणेशोत्सवाचा उत्साह संचारायला सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी श्रावण महिन्यात संकष्ट चतुर्थीचे व्रत असून श्रावण संकष्टी चतुर्थीला अंगारिका योग जुळून आल्याने आनंद चैतन्य द्विगुणित झालेले आहे. अंगारिका योग सातत्याने येत नाही, त्यामुळे श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनेक पटीने वाढल्याचे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीच्या व्रतात पूजन, उपवास यासह चंद्रोदयाला खूप महत्त्व आहे. श्रावण अंगारिका संकष्ट चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. आता आपण पाहू मंगळवारी संकष्ट चतुर्थी श्रावणात अत्यंत शुभ अंगारिका योग, वैशिष्ट्य, महात्म्य आणि मान्यता काय आहे ते आपण जाणून घेऊ. गणपती हे वैश्विक देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. गणपती बाप्पा हे अबाल वृद्धांची आराध्य देण देवता आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक महिन्यातील वैद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणताही कोणालाही कर करू श शकतो किंवा कोणालाही करता येतं. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे एका काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजन पूजन करतात. चतुर्थी ही मंगळवारी आली की तिला अंगारिका योग असलेली चतुर्थी म्हणतात. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारिका योग जुळलेला आहे. अंगारिका संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारिका म्हणजे मंगळ. अंगारिका चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारिकेचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारिका सं चतुर्थी ही वीस संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य देते असेही काहीचे मान्य आहे. आणि म्हणूनच अन्य चतुर्थी उपवास केले नाहीत तरी अंगारिका संकष्ट चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतले जाते आणि म्हणून या चतुर्थीला स अंगारिका चतुर्थीला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. अंगारिका संकष्ट चतुर्थीची मान्यता काय आहे? तर अंगारिका च संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. याबाबत मृदुल पुराणात एक कथा सांगितली जाते. अंगारिका चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी केल्या लोक लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला आणि तेव्हापासून अंगारिका चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. संकष्ट चतुर्थी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. यशोदा मातेने केले होते संकष्ट चतुर्थीचे व्रत. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहेच. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलासारखं वागावं म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचे सांगितले जाते. या दिवशी देश देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीची दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने मुलाचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अद्वितीय योगामुळे श्रावणातली संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे सांगितले जाते. श्रावण अंग अंगारका संकष्ट चतुर्थीचे व्रत गणेश पूजन. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची षोडशोपचारे पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचे अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्या असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गण गणपते नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे.
यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाचे फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभ फल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असेच म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदीचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.